अविनाश, नमस्कार.
नमस्कार नमस्कार मनोजराव, बोला.
आज एक खूप मोठा विषय, एक खूप मोठी राजकीय घडामोड झालेली आहे.
हां हां
प्रविण परदेशी, तुम्ही नाव ऐकलं असेल.
हो, बरोबर.
जवळजवळ मला वाटतं 28, 26, 27 वर्षापूर्वी Pimpri Chinchwad महानगरपालिकेचे कमिशनर होते
ऐकतो, बरोबर.
आणि त्यानंतर ॲडिशनल सेक्रेटरी म्हणून, प्रिन्सिपल सेक्रेटरी म्हणून मुख्यमंत्र्यांना ते रिटायर झाले आणि आता परत एकदा ते सरकारमध्ये सामील झालेले आहेत आणि त्यांना खूप मोठं पद बहाल करण्यात आलेलं आहे. ते आहे की चीफ इकॉनॉमिक ॲडवायझर.
बरोबर आहे.
चीफ इकॉनॉमिक ॲडवायझर म्हणजे फायनान्शियल मॅटरमध्ये सरकारला ते गायडन्स करणार आणि पॉलिसी मॅटर, पॉलिसी डिसिजनमध्ये मदत करणार.
सल्ला देणार. हां, सॉरी.
तर मला तुम्हाला पहिला प्रश्न विचारायचा होता की रोहित पवार ऑलरेडी असं म्हणतात आहे की सरकारमध्ये देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवारांच्या कामामध्ये दखल मोठ्या प्रमाणात आता सुरुवात होईल. तुला काय वाटतं याचं?
रोहित पवार बोलतात त्याच्यामध्ये 100% तथ्य आहे. त्याचं कारणच असं आहे, प्रवीणसिंह परदेशी हे देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री असताना 5 वर्ष त्यांचे पर्सनल सचिव.
बरोबर आहे.
प्रवीणसिंह परदेशी हे सर्वश्रुत आहेत, कारण त्या IAS लॉबीमध्ये ते फार मोठं नाव आहे.
बरोबर आहे.
याच्यामध्ये त्यांचे सासरे अरुण बोंगीरवार दिवंगत, ते राज्याचे चीफ सेक्रेटरी होते.
हो,
नंतर प्रवीण परदेशींना ती संधी मिळाली,
ते त्यांना ती चीफ सेक्रेटरी संधी मिळाली नाही ऍक्च्युली. 2021 मध्ये ते रिटायर झाले. ती हुकली चीफ सेक्रेटरी, जी प्रिन्सिपल सेक्रेटरी म्हणून ते रिटायर झाले.
प्रिन्सिपल सेक्रेटरी म्हणून.
नाहीतर असं झालं असं सासरे आणि जावई दोघं चीफ सेक्रेटरी,
नाही, ते लवकर वारले, अरुण बोंगीरवार वारले. ते एकटेच नाही, त्यांच्याबरोबर आणखीन त्यांचे साडू व्याही हे एक पृथ्वीराज बायस म्हणून त्यांचे मामा, ते सुद्धा IAS होते. नंतर एक
अख्खा परिवारच म्हणजे IAS.
जवळजवळ 5-6 जण त्यांच्या परिवारामध्ये IAS आहेत, त्याच्यामुळे त्यांचं मोठं सरकारी. पण प्रवीण परदेशी हे 1995चे IAS gold medallist आहेत आणि
आणि लातूरला पण होते, लातूरला जिल्हाधिकारी मध्ये ज्यावेळेस
लातूरला जिल्हाधिकारी होते. भूकंपाच्या काळामध्ये त्यांनी सगळं काम पाहिलं. Pimpri Chinchwad महापालिकेमध्ये आपल्याकडे सुद्धा त्यांनी गाजवलंय. त्यावेळेसचे पहिले आयुक्त असे पाहिले असतील की त्यांनी संपूर्ण शहर फिरून पाहिलं. पण प्रवीणसिंह परदेशी हे राज्यामध्ये गेल्यावर आणि त्याच्यावर ते हां
नाही म्हणजे इंटरप्ट करतो, तू जसं म्हणलं संपूर्ण शहर फिरून पाहिलं, ते कासरवाडीतही आले होते, मी त्यांना बोलवलं होतं 1998 मध्ये आणि पायी चालले, संपूर्ण कासरवाडी फिरले आणि काही प्रमाणात जे आमच्या कासरवाडीची डेव्हलपमेंट आहे ना तेव्हा सुरुवात झाली होती.
हां हां हां
काही डबका आहे वगैरे, तिथं तो डबका काढून तिथं गार्डन करायला लावलं होतं त्यांनी.
नाही, प्रवीण परदेशींच्या बाबतीमध्ये ज्यावेळेस महापालिकेमध्ये 14 गावं नवीन 1997 आली, त्यावेळेसचा जो विकास आराखडा या शहराचा 97 झाला, तो सॅटेलाइट मार्फत टाटा कन्सल्टने जो विकास आराखडा केला त्याच्यामध्ये प्रवीण परदेशी यांचं मोठं कॉन्ट्रीब्युशन आहे.
हा, तर पुढं हा
एक विजनरी आयुक्त होते ते आणि लोकप्रतिनिधी आणि म्हणजे जनता याच्यामधला खऱ्या अर्थाने दुवा कसा असावा प्रशासनामधला, तर ते प्रवीणसिंह परदेशी होते. कारण त्यांना त्यांच्या सासऱ्यांची गाईडलाईन तर होतीच, ते गोल्ड मेडलिस्ट तर होतेच, परंतु त्यांना त्या ग्लोबल विजन होतं, ग्लोबल विजन होतं.
ग्लोबल विजन.
पण थिंक ग्लोबल, ॲक्ट local.
त्यांनी UN बरोबर पण काम केलं
अगदी UN बरोबर काम केलेलं आहे. ते तिथे UN मध्ये आर्थिक सल्लागार होते. इथे ते त्यांचा विषयच अर्थशास्त्र आहे मुळात, त्याच्यामुळे ते त्यांना आता जे मुख्यमंत्र्यांचे वित्त सचिव,
आणि फडणवीसांचा पण तोच विषय,
मुख्यमंत्र्यांच्या अत्यंत विश्वासातले अधिकारी म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं.
राईट हँड मॅन किंवा ब्ल्यू आयड बॉय जसं आपण म्हणतो.
हे नुसते पिंपरी चिंचवड महापालिका नाही, पुणे महापालिकेला आयुक्त होते, राज्याचे नोंदणी महासंचालक होते. त्यांच्या काळामध्ये फार मोठं उत्पन्न वाढलं होतं.
लातूरचे जिल्हाधिकारी होते.
लातूर जिल्हाधिकारी होते आणि मंत्रालयात गेल्यावरती त्यांनी सगळे खाते सांभाळलेले आहेत. त्याच्यामुळं आणि मुख्यमंत्र्यांचे सचिव असल्यामुळे 5 वर्षामध्ये त्यांनी जी चमक दाखवली त्याच्यामुळे ते मुंबई महापालिका आयुक्त म्हणून सुद्धा गेले होते.
नाही, पण जे रोहित पवारने जे ट्विट केलेलं आहे त्याचं असं म्हणणं आहे की आता फडणवीस सगळेच डिपार्टमेंट कंट्रोल करणार.
त्याच्यात तथ्य आहे, त्याच्यात तथ्य. प्रवीण सिंग परदेशी रिटायर झाल्यानंतर त्यांना मागच्या वेळेस घेतलं होतं, पण आता पुन्हा देवेंद्र फडणवीसांनी त्यांना वित्त सल्लागार म्हणून, मुख्य वित्त सल्लागार म्हणून त्यांच्याबरोबर घेतलेला आहे. याचा अर्थ असा आहे, वित्त खातं हे अजित पवार यांच्याकडे आहे. वित्त खातं सुद्धा कोण कंट्रोल करणार, तर देवेंद्र फडणवीस कंट्रोल करणार.
फडणवीस
एकनाथ शिंदेच्या बाबतीमध्ये काय आणि अजित पवारांच्या बाबतीमध्ये काय, या दोघांवरती आणि ओव्हरऑल संपूर्ण मंत्रिमंडळावरती कंट्रोल कोणाचा असेल तर देवेंद्र फडणवीसांचा असेल. त्याच्यावर रोहित पवार बोलले त्या तथ्य आहे, 100% तथ्य आहे.
ते बरोबर बोलले.
आणि याचा परिणाम म्हणजे आपण जसं बोलतो की एकनाथ शिंदेंना देवेंद्र फडणवीस हे step by step side track करत चाललेले आहेत, थोडे बाजूला टाकत चाललेले आहेत, त्यांचं महत्व कमी कमी होत चाललेलं आहे राजकारणामधलं. देवेंद्र फडणवीसांनी शिवसेना, ठाकरेंची शिवसेना ती नेस्तनाबूत करण्यासाठी एकनाथ शिंदेना बरोबर घेतलं. नंतर एकनाथ, ऐक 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 नीट समजून घे, एकनाथ
का तू असं एवढं मोठं स्टेटमेंट करतोय? देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे खुन्नस काय काय त्यांच्याबद्दल काय असं तुला वाटतंय?
नाही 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 ऐक ना, एकनाथ शिंदेचे खुन्नस वगैरे, एकनाथ शिंदे हे थेट अमित शहा यांच्याशी संपर्कात आहेत. म्हणजे आपण काय सांगतो, काही जर तुझं कारण असेल तर तू कोणाला रिपोर्टिंग करायला पाहिजे, प्रोटोकॉल कोणाला करायला पाहिजे, म्हणजे प्रोटोकॉल काय सांगतो मुख्यमंत्र्यांना.
म्हणजे देवेंद्र फडणवीस डावलून मुख्यमंत्र्यांना.
पण एकनाथ शिंदे हे थेट अमित शहाशी कनेक्ट आहे.
हा, मग म्हणजे अमित शहांची बरोबरची जी भेट झाली
आम्ही एकनाथ शिंदेची नियुक्ती हीच मुळात देवेंद्र फडणवीसच्या ऐवजी कोणी केली होती, अमित शहांनी केली होती.
अमित शहांनी केलं.
म्हणून ते लॉयल थेट अमित शहाला आहेत, देवेंद्र फडणवीसांना नाही. म्हणून देवेंद्र फडणवीसांना आतापर्यंतचा मागचा इतिहास जर पाहायला गेला 10 वर्षातला, देवेंद्र फडणवीसांच्या वाटेमध्ये जे जे काटा म्हणून आलेत ते देवेंद्र फडणवीसांनी न बोलता अचूकपणे बाजूला केले. जसे शरद पवारांची स्ट्रॅटेजी कशी राजकारणामधली, तुमचा काटा केव्हा निघाला, कोणी काढला ह्याचा सुद्धा तुम्हाला तपास लागणार.
मग असं तुला म्हणाय
विलासराव देशमुखांचा पराभव लातूरमध्ये झाला, विलासराव देशमुखांचा, विलासरावांना सुद्धा समजलं नाही की हा पराभव शरद पवारांनी कशा पद्धतीने घडून आणला.
नाही, पण तुला असं
म्हणजे त्याच पद्धतीने आज महाराष्ट्रामध्ये शरद पवारांच्या पावलावर पाऊल ठेवून राजकारणामधला मुरब्बी चेहरा, एक कसलेला चेहरा म्हणून देवेंद्र फडणवीस संपूर्ण राज्याचं राजकारण ताब्यात घेतात. एकनाथ खडसे मुख्यमंत्री म्हणून पुढे येत होते, त्यांना बाजूला केलं.
त्यांना बाजूला केलं.
नंतर तुमच्या पंकजा मुंडेंना बाजूला केलं.
पंकजा मुंडे,
नंतर मध्यंतरी तुमचे येऊन गिरीश महाजन यांच्या बाबतीत नाही, नारायण राणेवरती येणं शक्यच नाही.
नारायण राणे होते रेसमध्ये,
नारायण राणेंची मजबुरी वेगळी आहे, ते कारण वेगळी आहेत त्याची. परंतु जे जे त्यांच्या वाटेमधले काटे होते ते सगळे विनोद तावडे सुद्धा मध्ये मध्ये मुख्यमंत्री चेहरा म्हणून वरतून यायला लागले होते.
तावडे, हा
पण तिथे देवेंद्र फडणवीसांनी त्यांचा काटा काढला. निवडणुकीच्या काळामध्ये वसईला तिथे जे पैशाचं वाटप वगैरे तो जो विषय झाला, तिथे छापा पडला वगैरे, विनोद तावडे नाव पूर्णतः बाजूला पडलं. आता देवेंद्र फडणवीस यांना मैदान मोकळं आहे. उद्याच्या काळामध्ये पुन्हा एकनाथ शिंदेची महत्वाकांक्षा जागी झाली. एकनाथ शिंदे दुखावलेले आहेत, त्यांना मुख्यमंत्री व्हायचं होतं. कारण का विधानसभेला ते सांगत होते की माझ्या नावावरती मतं मागली, माझा नेतृत्व पुन्हा येणार, या असं सांगून आपण मतं मिळवलेली आहेत.
नाही, तुला इंटरप्ट करतो. तू आता जे म्हणतात दुखावले गेले, खरं दुखावले गेलेले, परत एकदा दरेगावला चाललेत ते आजच.
नाही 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 ते असू दे.
कारण जेव्हा जेव्हा ते दुखावले गेले, जेव्हा जेव्हा त्यांची अनबन होते तेव्हा ते सरळ दरेगावला जातात आणि आज परत एकदा ते दरेगावला जाणार आहेत.
आणि नाही ते असू, त्याचा तो भाग वेगळा.
आत्ताच मला वाटतं फ्लॅश न्यूज आलेली आहे.
परंतु एकनाथ शिंदे नाराज आहेत. अजित पवार त्यांना रिंगण आखून दिलेलं आहे. थोडक्यामध्ये त्या रिंगणाच्या बाहेर तुम्ही जायचं नाही. अजित पवार तसं करत नाही. एकनाथ शिंदे, अजित पवार ह्यांचा
नाही, पण देवेंद्र फडणवीस हे अजित पवारांची छत्रीच म्हणावं लागेल ना, कारण एवढे आरोप केल्यानंतर आता छत्री घेऊन देवेंद्र फडणवीस उभे आहेत त्यांच्यासाठी, सांभाळून घेतलंय ना सावली उन्हापासून अजितदादांना.
मनोज, देवेंद्र फडणवीसांनी सुरुवातीला 105 आमदारांनी, नंतर 123 आणले. आता कुठे गेले देवेंद्र फडणवीस? 30-35 पर्यंत गेलेले आहेत. देवेंद्र फडणवीसांनी गेल्या 2-3 टर्ममध्ये भाजपला महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने त्याचा पाया मजबूत केलेला आहे, इथली मोठ बांधलेली आहे, पुढच्या काळामध्ये ना एकनाथ शिंदे बरोबर असतील ना अजित पवार बरोबर असतील. त्यांचं टार्गेट एकच आहे, शिवसेनेचा प्राण कुठे? मुंबई महापालिकेमध्ये. मुंबई महापालिका हातातून काढून घ्यायची तर शिवसेना फोडली पाहिजे म्हणून एकनाथ शिंदेना बरोबर घेतलं. एकनाथ शिंदेची जास्तच हे वाढायला लागले वर्चस्व, म्हणून मग एकनाथ शिंदेना शह देण्यासाठी अजित पवारांना बरोबर घेतलं, एकनाथ शिंदेना बाजूला केलं.
मजल वाढायला लागली मजल, हो. पण आता त्यांचं देवेंद्र फडणवीस आणि अजित पवारांचं अतिशय जवळीक दिसते, दोघं एकदम एकमेकांशिवाय राहू शकत नाही असं झालेलं.
अरे मनोजराव, अजित पवारांची मजबुरी आहे.
वपू काळेंचं पुस्तक आठवलं मला, राजा राणी.
अजित पवारांची मजबुरी आहे. अजित पवार दुसरे जाणार कुठे? दुसरे जाणार कुठे ते प्रश्नच नाही.
हो, ते काय म्हणजे तेच मी म्हटलं ना, आता त्यांना ते छत्री मिळाली देवेंद्र फडणवीसांची.
अजित पवारांच्या वैचारिक बैठकीमध्ये भाजप बसते का? नाही बसत.
नाही बसत,
अजित पवारांची जुनी भाषणं काढून पाहिली तर ते शरद पवारांच्या तालमीत तयार झालेले आहेत.
बरोबर आहे.
त्यांनी आतापर्यंत भाजपच्या विरोधामध्ये प्रचंड गरळ ओकलेली आहे.
नाही आपण हा
आता त्यांची मजबुरी होती, बाकी ते सिंचन घोटाळा वगैरे हे विषय ते नंतरचे, पण हे सगळं डायल्यूट करण्यासाठी अजित पवार तिथे गेले, लोटांगण घातलं, विषय संपला.
आपण परत एकदा, बरोबर आहे. आता आपण
त्याच्यामुळे आता देवेंद्र फडणवीसांनी एकनाथ शिंदेंना कायमचं साईड ट्रॅक करण्यासाठी अजित पवारांचं महत्व वाढवत वाढवत नेलं, पण त्यांनाही लगाम घालण्यासाठी आता प्रवीण सिंग परदेशी तिथे वित्त सल्लागार म्हणून आणून बसवलेले आणि ते काम पद्धतशीर होत आहे.
बरोबर बरोबर बरोबर. तर मग आता परत एकदा प्रवीण परदेशींच्या आपण त्याच विषयावर पुढे पुढे जाऊया की त्याच्या निमित्ताने मला वाटतं अजित पवार काल बोलले की हा निर्णय योग्य आहे आणि देवेंद्र प्रवीण परदेशी जे आहेत त्यांचे वर्ल्ड बँकचे कॉन्टॅक्ट चांगले आहेत, ते वर्ल्ड बँकमध्ये पण त्यांनी काम केलेले आहे, त्यामुळे फंड्स आपल्याला येतील आणि कोणी ऑब्जेक्शन घेणार नाही असं अजित पवारांचा स्टेटमेंट आहे.
हा,
पण जसं तू बोलला की अजित पवारांना काय दुसरं काय हेच नाही, कारणच नाही आणि किंवा काय करू शकत नाही, अजित पवार काय बोलणार त्यांना?
अजित पवारांना काही से राहिलेलाच नाहीये.
हो, लोकस स्टँड आहे ज्याला म्हणते अजित पवारांकडे काय लोकस स्टँड आहे आता नाहीये.
जे देवेंद्र ते स्वतःची खुर्ची धोक्यात आणणार नाही.
स्वतःला खुर्ची आणि जसं आपण म्हणजे चमडी वाचवायची त्यांना, कारण एवढे आरोप केले होते भाजपने, त्यानंतर आता ते आरोप कुठे गेले ते भाजपलाच माहिती.
बस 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 बस. आणि अजित पवारांकडे वित्त खातं असल्यामुळे त्यांच्यावर ते वारंवार आरोप केले जातात.
हा,
एकनाथ शिंदे प्रामुख्याने परवा अमित शहा आले होते मुंबईमध्ये. अमित शहांची त्यांची 1.5-2 तास सह्याद्रीला बैठक झाली. तिथे त्यांनी जे प्रमुख तक्रारी केल्या त्या सगळ्या अजित पवारांच्या विरोधात होत्या की त्यांना ते पैसे उपलब्ध करून देत नाहीत, अडवणूक करतात वगैरे वगैरे वगैरे. म्हणून आता प्रवीणसिंग परदेशी हे आणून बसवले तिथे, ते देवेंद्र फडणवीसांचे हस्तक म्हणूनच काम करणार आहेत ना, ते काय अजित पवारांना सहाय्य करण्यासाठी थोडंच तिथे बसले.
बरोबर बरोबर बरोबर. आता आपण जवळजवळ 25 हा राजकारणाचा भाग झाला.
राजकारणाचा भाग.
आता आपण प्रवीण परदेशींच्या आठवणीला उजाळा हा, तुझा जो योगाचा एक किस्सा झाला होता त्याच्या आधी एक माझा किस्सा सांगतो की प्रवीण
हा, म्हणजे प्रवीण परदेशी पिंपरी चिंचवड महापालिकेला आयुक्त होते.
आणि पुणे महानगरपालिकेला आयुक्त त्या मला वाटतं 98
हा, 95, 96, 97 त्या काळामध्ये, म्हणजे मागच्या मनोहर जोशी मुख्यमंत्री होते युती शासनाच्या काळातली गोष्ट, 97
97, 98, 99ला ते पिंपरी चिंचवडमध्ये होते आणि 2007ला ते पुणे महानगरपालिकेला होते. ज्या वेळेला पुणे महानगरपालिकेने त्यांनी चार्ज घेतला, हा त्यावेळेसचा किस्सा सांगतो की त्यांनी मला एक दोन दिवसानंतर मी त्यांना फोन केला, तर त्यांनी मला विचारलं की बाबा इथं काय काम करू, कुठल्या भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांच्या विरुद्ध कारवाई करू. मी त्यांना सांगितलं मी काय पुणे महानगरपालिका कव्हर करत नाही, माझा कलिग आहे अजय जाधव म्हणून तो कव्हर करतो. पण मी त्यांना एक विनंती केली की त्यांना मी म्हटलं की खडकीचा जो रोड आहे, जो अंडी रेल्वे ट्रॅक आहे बोपोडीचा, तिथून अंडी उभारणी केंद्रापर्यंत जवळजवळ 1-1.5 किलोमीटर किंवा 2 किलोमीटरच्या भागात असेल तो, तेवढा तेवढा अंतर त्याचा असेल, तर तो रोड करून द्या. त्यांनी मला विचारलं काय प्रॉब्लेम आहे या रस्त्यावर, तर मी त्यांना सांगितलं की या रस्त्यावर मागच्या 10 वर्षामध्ये 18 ते 20 टू व्हीलर रायडरचे ऍक्सिडेंटमध्ये गेले, ते दगावले.
अपघात झाले.
म्हणजे 200 टू व्हीलर रायडर 10 वर्षाच्या पिरियडमध्ये दगावले होते. तर ते म्हणले आज तुम्ही आता प्रॉब्लेम काय, पीएमसीने करायला पाहिजे. मग त्यांना म्हणलं पीएमसीच्या अंडरमध्ये रोड नाहीये, तो खडकी कॅन्टोन्मेंट बोर्डच्या अंडरमध्ये, आणि खडकी कॅन्टोन्मेंट बोर्ड काढाय पैसे नाहीये. आमदार चंद्रकांत छाजेड त्यावेळेस मला वाटतं 2-3 वेळा त्यांनी उपोषण केलं होतं की हा रस्ता व्हावा. सुरेश कलमाडींचं काय लक्ष नव्हतं. तर ते मला म्हटले मी मला 2-3 दिवस दे, मी तुला सांगतो. 2-3 दिवसानंतर त्यांनी मला आयडिया सांगितली. ते मला म्हटले रस्ता जरी आमच्या ताब्यात नसला तरी मी खडकी कॅन्टोन्मेंट बोर्डशी बोलतो आणि हा रस्ता JNRMच्या अंडरमध्ये करून देतो. आणि त्याच्याबरोबर खडकीचा रोड पण, खडकीचा फ्लायओव्हर जो आहे ना, खडकी बाजारातून जाणारा फ्लायओव्हर येरवडाकडे, तो पण फ्लायओव्हर त्यांनी करून दिला.
क्या बात आहे, छान.
23 कोटी JNRMचे फंड्स त्यांनी याच्यासाठी वापरले आणि त्याच्यामुळं तो रस्ता वाईट झाला. आणि त्यानंतर 2009ला तो पूर्ण डेव्हलप झाला तो रस्ता, त्याचं कॉन्क्रिटायझेशन झालं. आणि त्यानंतर मला वाटतं त्यानंतरच्या आत्ताच्या 16 वर्षाच्या कालावधीमध्ये मला वाटतं एक 10 ते 12 जण तिथं ऍक्सिडेंटमध्ये दगावले असते, तेवढे पण नसतील कदाचित.
नाही बरोबर, त्यांचं काम
म्हणजे जवळजवळ 190 लोकांचे प्राण त्या रस्त्यावर वाचले, just because Pravin Singh Pardeshi went out of his way. म्हणजे त्यांच्या अखत्यारीत, त्यांच्या ज्युरिडिक्शन मध्ये तो रस्ता नसतानाही प्रवीण परदेशींनी तो रस्ता केला, म्हणजे PMCच्या अंडर नसताना. मला वाटतं हा जो किस्सा आहे, म्हणजे तू आता माझ्यापेक्षा जास्त अनुभवी, असा जो किस्सा आहे तुला कधी आठवतो का एखादा कमिशनर PCMC किंवा PMCचा आपल्या ज्युडिशरीच्या बाहेर जाऊन त्यांनी रस्ता तयार केलाय, तुला आठवतो का?
नाही, बरोबर बरोबर बरोबर. त्यांनी नाही, ऐक ऐक, त्यांनी शहराच्या आजूबाजूचे बरेच काही प्रश्न सोडवले आहेत.
असं नाही झालेलं कधी ना.
आळंदीचा पाण्याचा प्रश्नात सुद्धा त्यांनी लक्ष घातलं होतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महापालिका आयुक्त म्हणून मग प्रवीण परदेशी हे असं एक व्यक्तिमत्व आहे, अत्यंत कार्यक्षम, पारदर्शक कारभार. त्यांच्यावरती मला वाटतं निवृत्तीच्या काळामध्ये मध्ये 2 वर्ष आधी काहीतरी तो तुमचा नागपूर मुंबई हायवे जो आहे आपला, काय त्याचं नाव, समृद्धी महामार्ग, त्याच्या जमीन संपादनासंदर्भातला एक ठपका आला, त्याच्या उपर त्यांच्यावरती कुठलाही तसा आरोप झालेला नाही.
समृद्धी नाही, बरोबर,
म्हणजे अशा प्रकारचं ते एक व्यक्तिमत्व आणि प्रॉम्प्ट डिसिजन, कुठे हो हो नाही नाही, लगेच जागेवरती क्विक डिसिजन असतो.
क्विक क्विक डिसिजन.
राज्यकर्त्यांना विश्वासात घेऊन जनतेला जे पाहिजे ते पद्धतशीरपणे काम करण्याची प्रशासनाची जी हातोटी आहे ती त्यांच्याकडे होती, म्हणून ते पॉप्युलर झाले आणि अत्यंत पोलाईट.
हा, तर त्याच अनुषंगाने मला तुला तुझा प्रश्न विचारायचा. तू एक बातमी ब्रेक केली होती ज्यावेळेस ब्रेकिंग न्यूज नव्हत्या, मला वाटतं 28 वर्षापूर्वी तू एक न्यूज ब्रेक केली होती की योगा PCMCच्या योगामध्ये एक घोटाळा झाला होता. ते काय घटना होती ती?
नाही, महापालिकेचे त्यावेळेचे जे 7-8 हजार कर्मचारी होते त्यांना प्रवीण परदेशींनी असं ठरवलं की तुम्ही रोजच्या तुमच्या व्यापामध्ये तुम्ही कामात 8-10 तास असता, तर तुमचं मानसिक स्वास्थ्य, शारीरिक स्वास्थ्य हे चांगलं राहिलं पाहिजे, त्यासाठी योगा प्राणायाम वगैरे शिकलं पाहिजे. तर SSY आणि PDY असे दोन प्रकारचे वेगवेगळे योगा प्राणायाम त्याचे कोर्सेस होते. त्या कोर्सेसची त्यांनी तिथं अंमलबजावणी केली. SSY हा सिद्ध समाधी योग आणि PDY हा दुसरं नाव त्याचं मला वाटतं. तर SSY तो व्यवस्थित चालला होता, पण त्याच्यामध्ये आर्ट ऑफ लिव्हिंगचे राजेंद्र गायकवाड म्हणून होत होते, राजू गायकवाड, त्यांच्यामार्फत त्यांनी इथं शहरामध्ये ते कोर्सेस लागू केले होते. पण दुसरे एक सिद्ध समाधी योगाच्या शिवाय दुसरा एक PDY म्हणून होतं, जे सोलापूरचे कोणतरी योगाचार्य होते, ते तो कोर्स घ्यायचे. आणि त्या कोर्समध्ये त्यांनी ज्यांना ज्यांना तो कोर्स करायला लावला किंवा ज्यांनी ज्यांनी ते कोर्स केले त्याच्यामध्ये त्यांच्या मागण्या भरपूर वाढल्या होत्या. काहीतरी बादली भर लिंब आणा, टोपलीवर टोमॅटो आणा वगैरे वगैरे, आणि त्याच्यातून वेगळाच काहीतरी तो उद्योग सुरू झाला होता.
बाबा हा,
त्या संदर्भात सामनाला असताना मी ती बातमी दिली होती. दुसऱ्या दिवशी त्यांनी ते कोर्सेस बंद करून टाकले. त्यांनी विचारलं सुद्धा की नेमका काय प्रकार, म्हटलं हे बरोबर वाटत नाही, त्या महाराजांच्या अवस्था मागण्या वाढत चाललेल्या आहेत, त्यांना 1500 रुपये महापालिका मानधन पण देणार प्रत्येक कर्मचाऱ्याच्या ह्याच्यातून पगारातून, आणि परत हा उद्योग करणार.
बरोबर
म्हटलं हे मला योग्य वाटत नाही, तुम्ही तुमचा निर्णय घ्या. त्यांनी दुसऱ्या दिवशी ताबडतोब ऑर्डर काढले आणि ते कोर्सेस बंद करून टाकले. पण त्यांना एखादी गोष्ट चुकीची वाटली तर ते ताबडतोब त्याच्यावरती, YCM हॉस्पिटलच्या बाबतीमध्ये सुद्धा चुकीची कामं ज्यावेळेस त्यांच्या निदर्शनास आणून दिली त्यावेळेस त्यांनी ताबडतोब ॲक्शन घेतली. जे जे कर्मचारी त्यांच्या काळामध्ये प्रशासनाला एक शिस्त लागली होती, वेळेत यायचं वेळेत जायचं, याशिवाय गणवेश किंवा सगळ्या बाबतीमध्ये प्रशासनामधला पारदर्शकता, शिस्तबद्धता, कार्यक्षमता ही त्यांच्या काळातली आणि दुसरी श्रीकर परदेशींच्या काळातली, हे दोन्ही परदेशी, श्रीकर परदेशी म्हणजे एक त्यांना स्टील फ्रेम म्हणतात, स्टील फ्रेम कायद्यात जे आहे त्याप्रमाणे करणार.
बरोबर बरोबर.
कोणीही तिथं आला तरी त्याला ते कोणी आमदार येऊ, खासदार येऊ, कोणी येऊ,
नाही, माझ्याबरोबर अजून एक किस्सा होता की मी त्यांना एक सजेशन दिलं होतं त्यावेळेस की तुम्ही जो पुणे मुंबई हायवे आहे ना, त्या हायवे वाईडनिंग बऱ्याच वर्षापासून रखडले, तर त्याच्यामध्ये तुम्ही पुढाकार घ्यावा आणि आमचे मधुकर पवळे त्यानंतर नंतर महापौर झाले त्यांच्याशी तुम्ही चर्चा करा आणि हेमंत नाहटांची चर्चा करा रोड वाईडनिंगवाल्यांची. तर त्यांनी ताबडतोब चर्चा केली आणि निर्णय घेतला की ज्या ज्या ठिकाणी गावठाण भाग आहे ना, त्या गावठाण वगळता जिथं मोकळी जागा असतात तिथं आपण रोड वाईडनिंग करूया. तर त्यांनी 36 मीटरवरून 61 मीटरचा रोड वाईडनिंगचा त्यावेळेस निर्णय घेतला. पण त्यानंतर काय झालं, त्यांनी असं अनाऊन्स केलं त्याच्या ऍडमिनिस्ट्रेशननी की 1000 झाडं तोडणार आहे. तर मी इंडियन एक्सप्रेसला त्यावेळेस बातमी केली होती की 1000 trees head for death morning time in Pimpri Chinchwad असं. तर त्यांना त्याच्यावर त्यांना राग आला, 1-2 महिने माझ्याशी बोलले नाही. पण त्यावेळेस त्यांनी एक कल्पना मांडली होती की ट्रान्सप्लांट करूया आपण सगळी झाड, तर ती पुनरोपण करायचं.
पुनर्रोपण करायला,
तर त्यावेळेस ती पुनरोपणची प्रक्रिया मला वाटते प्रोसेस सुरुवात त्यावेळेस झाली होती ती की त्यांनी ती बरीचशी झाडं ती हायवेवरनं काढून दुसरीकडे लावली, तोडली आहेत, तोडले नाही ती चकाचूक हा ट्रान्सप्लांट, ती झाडं वाचवली त्यांनी.
पुनर्रोपण केलं मोठ्या प्रमाणात.
तर ते त्याला म्हणतो ना आपण इथं nature lover to the core, is a environmentalist.
हा, या अनुषंगाने दुसरी एक आठवण तुला सांगतो.
हा
प्रविण परदेशी हे पर्यावरणप्रेमी फार होते. या शहरामध्ये जे काही नाले वाहतात, जवळपास 90 एक नाले टोटल सगळे, पण त्यापैकी 9 नाले मोठे जे आहेत ते त्यांनी सिलेक्ट केले होते. आणि नाल्यामधून नदीला मिसळणारं जे सांडपाणी आहे ते सांडपाणी न जाता ते शुद्ध पाणी जायला पाहिजे नैसर्गिक पद्धतीने, यासाठी त्यांनी नाला पार्क, जी रजनीश आश्रमामध्ये ज्या पद्धतीचं नाला पार्क आहे त्या पद्धतीची नाला पार्क आपल्या शहरातल्या 9 नाल्यांवरती करायचं.
तसा ठराव त्यांनी महापालिका सभेमध्ये घेतला होता. महापालिका सभेने त्याला मान्यता पण दिली होती. पण नंतर सदस्यांना त्याच्यामध्ये वेगळाच वास आला की ह्याच्यामध्ये काहीतरी गडबड आहे की काय, म्हणून प्रायोगिक तत्वावरती एक नाला करायचं ठरवलं. जो दळवीनगरचा नाला आहे, प्रेमलोक पार्क दळवीनगरचा नाला, तो फक्त नाला पार्कमध्ये एक केला.
बरोबर आहे,
फार सुंदर नाला झाला होता. नंतरच्या काळामध्ये तो पुढे त्यांची बदली झाल्यामुळे तो प्रयोग तिथे जागेवरच थांबला. परंतु पर्यावरण प्रेमी म्हणून होते. शहरातली बरीचशी मोठी मोठी उद्यानं ही त्यांच्या काळात झालेली आहेत. म्हणजे त्यांचं एक पर्यावरण प्रेम या बाबतीमध्ये, तुमचं बहिणाबाई चौधरी उद्यान जे आहे त्याच्या बाबतीत सुद्धा त्यांचा फार विशेष होता. दुर्गादेवी टेकडीच्या बाबतीमध्ये सुद्धा त्यांच्या एक कल्पना होती की मोशीला जी 200-250 एकर औद्योगिक प्रदर्शनासाठीची जी जागा आहे या ठिकाणी वर्ल्ड क्लासचं एक सफारी पार्क उभं करायचं आणि त्याच्यामधून संपूर्ण झाडे लावायची त्या परिसरामध्ये. मोशीचा जो कचरा डेपो आहे त्या कचरा डेपोच्या परिसरामध्ये त्यावेळेस 8-10 हजार झाडं त्यांनी लावलेला हे केलं होतं, प्रभुत्व केलं होतं, लावली सुद्धा होती. पण नंतर तो 250 एकर जागा, त्याच्यापैकी 200 एकर जागा इंडस्ट्रियल एक्झिबिशनला दिली आणि तो प्रकल्प तिथे थांबला. दुसरा एक त्यांचा फार महत्वाचा एक प्रकल्प असा होता की तळवडे ज्यावेळेस आपल्याकडे आलं होतं त्यावेळेस 70 एकरचं गायरान होतं. त्या गायरानावरती तिथे त्यांनी झाडी लावून डिअर पार्क करायची, म्हणजे हरिण पार्क करायची, त्यावेळेची संकल्पना जी अजून प्रत्यक्षात आली नाही ते गेल्यानंतर.
बरोबर आहे.
परंतु त्यावेळी जी झाडं लावली त्याच्यामुळे तिथं निदान जंगल तरी तयार झालेलं आहे की म्हणजे एक त्या बाबतीमध्ये मानायला पाहिजे की नदी, नाले किंवा वृक्ष या बाबतीमध्ये त्यांचं या शहराच्या बाबतीमध्ये मोठं योगदान आहे.
मानणार मी पण पत्रकारितेमध्ये त्यावेळेस नवीनच होतो, जेव्हा त्यावेळेस 97 मध्ये ते कमिशनर झाले आणि जवळ बघितलं त्या त्यांचे काम करायची पद्धत, म्हणजे एक IAS officer कसा काम करू शकतो, एक म्युन्सिपल कमिशनर कसा काम, त्यावेळेस तर तुम्ही सतत जायचो, रोज जायचो म्हणजे महापालिकेत. त्यांची स्टाईल जी होती ना कामाची, त्यांना कुठलीही गोष्ट सांगितली तर त्वरित निर्णय घ्या.
नाही नाही,
आणि त्यावेळेस मोबाईल
मोबाईल नव्हता नव्हता
नव्हता, तिथे जाऊन आपण जरी एक चिठ्ठी दिली तरी ताबडतोब काम व्हायचं. आणि मला कासरवडीसाठी तर विशेष आहे, मी जिथे राहतो तिथे गार्डन आलं, तिथे एक झपका गेला निघून ना, जिम आलं, तिथं पूर्ण वातावरण बदललं होतं आमच्या कासरवाडीचं.
नाही आहे. प्रवीण परदेशी मानायला पाहिजे त्यावरती. नाही, आता आता त्यांची नियुक्ती जी आताची
पण तुला माहिती आहे का गंमत अशी की ते पुणे महानगरपालिकेला होते 2009 मध्ये, आणि जेव्हा हे हायवे ओपन झाला खडकीचा पूर्ण, त्यानंतर काही दिवसामध्ये तो अचानक गायब झाला. त्यांचा सायकल ट्रॅकचा काहीतरी सायकल ट्रॅकचा प्रोजेक्ट पण त्यांनी राबवला होता आणि एक दिवशी ते अचानक गायब झाले.
होतं होतं
कोणाला सेंड ऑफ, त्यांना सेंड ऑफ पण नाही झाला असं मला वाटतं त्यावेळेस.
नाही नाही, झाला झाला त्यांना झाला.
झाला होता का?
त्यांच्या बंगल्यावरती त्यांनी खास सगळ्या पत्रकारांसहित, माजी नगरसेवकांसहित सगळ्यांना पार्टी पण दिली होतो ना त्यावेळेस.
तू होता त्यावेळेस?
अमृत पराड म्हणून नगरसेवक होते, ते वारले ते त्यांनी
नाही नाही, आपल्या इथलं नाही, मला मी पुण्याचं म्हणतो.
नाही, पिंपरी चिंचवडला त्यांना बंगल्यावरती, आविष्कार बंगल्यावरती सेंड ऑफ झाला होता.
हा, Pimpri Chinchwad झाला होता.
अमृत पराड होते. अमृत पराडनी गाणं पण परदेशी परदेशी जाणार नाही, <laughs> म्हणजे इतके ते लोकप्रिय झाले होते लोकांमध्ये.
जाणार नाही. मला आठवतं मी आमचं एक, हो आमच्या पण एक पुरवणी होती इंडियन एक्सप्रेस, त्याच्यामध्ये मी ते हेडलाईन लावतो, परदेसी परदेसी जाना नाही.
हा,
ते आता मला परत एकदा उकरून काढावं लागेल, माझ्याकडे आहे अजून पण.
बरोबर बरोबर. पण आता असा 30-35 वर्षाचा प्रदीर्घ त्यांना प्रशासनातला अनुभव आहे आणि आता राजकारणामध्ये त्यांचा कशा पद्धतीने फडणवीस खुबीने वापर करतायत त्यासाठी खास त्यांची नियुक्ती आहे. आणि त्या बाबतीमध्ये प्रवीणसिंग परदेशी नक्की मला वाटतं चमक दाखवते, त्यांना आपल्या शुभेच्छा आहेत.
चला बघूया आता काय होतं. होपफुली असं होऊ नये, होपफुली या कारणावर परदेशी अपॉइंट झालं आणि काहीतरी बिघाडी होऊ नये या 3 डबल इंजिन सरकारमध्ये, ट्रॅकमधनं बाहेर येऊ नये, नाही तर असं होऊ शकतं.
नाही
कारण ऑलरेडी मला वाटतं रोहित पवारने इंडिकेशन दिलेत की यांच्यामध्ये काहीतरी गडबड होऊ शकते आणि इंटरफरन्स वाढू शकतं.
तर पुढचं
आणि हा, आणि जसं तू पण म्हणला की एकनाथ शिंदे दुखावलेले आहेत हे निश्चित आहे आणि बऱ्याच दिवसापासून दुखावलेत आणि हे अजून एक कारण आहे, अजून एक कारण आहे.
तुला मी पुढचं सांगतो, तुला पुढचं सांगतो. आता युती शासनामध्ये याचं जरी बहुमत असलं 288 पैकी पार अगदी 240 पर्यंत ते गेले असले तरी त्याचा प्रश्न नाही, फक्त 40 विरोधात आहेत, तरी सुद्धा यांच्यामध्ये इतकी प्रचंड अंतर्गत खदखद आहे, हे टिकेल नाही टिकेल याची काही गॅरंटी नाही.
नाही नाही तुझं नाही नाही तू बरोबर खतखत बरोबर बोलतोय, कारण रायगड आणि नाशिकचा हा तो प्रश्न सुटत नाहीये. रायगडचा तो प्रश्न ते सोडायला तयार नाही.
नाही
तटकरेंची मुलगी ते गोगावल्याला देऊ शकतात ते आरामात, फडणवीस निर्णय घेऊ शकतात, पण फडणवीस पण निर्णय घेत नाहीये ना.
नाही, परदेशींचा मुद्दा, परदेशींचा
तिथं धुवा उडवला एकनाथ शिंदेला त्यांनी.
प्रवीण परदेशींचा निर्णय तो कळीचा यासाठी आहे की गेल्या 4-6 महिन्यामध्ये सरकारमध्ये जे काही धुसफूस चालू आहे त्याचा एक तो भाग आहे.
आणि आपण परत एकदा
आणि कदाचित एकनाथ शिंदे आता फार शांत बसले, पण एकनाथ शिंदे अशी व्यक्ती आहे काहीही करू शकतात, त्याच्यामुळे ते
काही करू शकतो. नाही नाही, आपण परत एकदा पुढच्या आपल्या सेशनमध्ये तो टॉपिक घेऊया, रायगडचा का फडणवीस सोडू शकत नाही रायगडचा तिढा, आपण स्वतंत्र बोलूया.
नाही, त्याच्यावर स्वतंत्र बोलू आपण, स्वतंत्र. चलो, धन्यवाद, भेटू.
चल, धन्यवाद, thank you.
Yes, thank you.